Good evening, good evening. आवाज येतोय का? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा कन्फर्म करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? आवाज येतोय का? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा कन्फर्म द्या. क्लिअर आहे audio video? Good evening all, good evening, good evening. Yes, बघू आपण पूर्ण नोटिफिकेशन चेक करणार आहोत. नोटिफिकेशन बघू पूर्ण MPSCचं आलेलं. सर AMVIची ॲड पण येईल का? सांगतो सर्वच AMVIच्या ॲड तर सांगतोय काही जणांचं. Yes Abhijit, good evening, good evening, good evening sir. Prajwal sir, तुम्ही खूप जोशमध्ये येता. मी जर एकदम असाच आलो तर तुम्हाला कसं वाटेल बरं, राईट? तुमच्यासाठी मित्रो हा जोश असतो, राईट? तुम्ही आहात म्हणून आमचा जोश आहे, नाही तर कसला काय जोश ते. Yes, good evening, good evening all, good evening. Yes sir, WRDचे पण सांगा. येस येस, WRDचं पण सांगू आपण काय आहे ते, राईट? ARTO MES मधून रिक्रुटमेंट मधून झाली पाहिजे. ओके, आता बघू काय आहे ते. Sir good evening. Yes, good evening, good evening. तुम्हाला बघल्यानंतर धीर येतो. Thank you so much, thank you so much guys, thank you so much. Yes, आज मोदी जॅकेट पाहिजे होतं सर, जे आहे ते आहे. आज टी शर्टमध्ये म्हणजे इव्हिनिंगला आली ना ॲड, राईट? म्हणजे एकदम रिलॅक्स मूडमध्ये होतो आणि ॲड आली, मग चला म्हटलं एकदा भेटून घेऊ. तुमची अपेक्षा असते की सरांनी यावं, म्हणून आपण लगेच एवढं 5 म्हणजे 10 मिनिटं अगोदर लिंक बनली आणि तुम्ही सर्व लोक एवढे एकदम फास्ट लाईव्ह आले. चलो ठीक आहे, thank you so much. Sir ARTO साठी डिप्लोमावाले इलिजिबल आहेत का? सर्व इलिजिबिलिटी सांगतो तुम्हाला काय आहे ते, राईट? सर AMVIची पण अपडेट द्या, AMVIच्या पण अपडेट बद्दल घेऊन येतो, don't worry sir. AMVI साठी पण ट्राय करा काहीतरी. येस येस येस, नक्की करू आपण, AMVI साठी पण ट्राय करू, don't worry. AMVI साठी पण केलं जाईल. चला, good evening. Yes, good evening all, good evening, good evening. WRDचे पण अपडेट, येस येस, AMVIचं पण. चला बघू घेऊ आपण. बघा MPSCचं नोटिफिकेशन आता लक्षात घ्या की MES आणि ARTO या ज्या एक्झाम आहेत दोन्ही, MES civil mechanical इलेक्ट्रिकलचे असो किंवा मग तुमचं ARTO असो, हे सर्व तुमच्या राज्यसेवेच्या प्री थ्रू होतं, राईट? तुमची राज्यसेवेची प्री होणार, मग राज्यसेवेच्या प्री दिल्यानंतर तुमचा वेगळा कट ऑफ लागतो, MESचा वेगळा लागतो, राज्यसेवेचा वेगळा लागतो, ARTO साठी वेगळा लागत नाही. जो राज्यसेवेचा कट ऑफ आहे तोच तुमच्या ARTOचा सुद्धा कट ऑफ म्हणून कन्सिडर केला जातो. क्लिअर? त्यामुळं ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती आपली राज्यसेवेची 2025ची ॲडव्हर्टाइजमेंट आहे आणि त्याबद्दलचं सर या वेळेस ARTO बघा AMVI येण्याचे चान्सेस आहेत. 2025च्या कंबाईनच्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये AMVI तुम्हाला नक्की दिसण्याचे पूर्ण चान्सेस आहेत, राईट. तर आपल्याला ही ऍडव्हर्टाइजमेंट बघायची. बघा, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2025, राईट. महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत 385 पदं आहेत, राईट. याच्यामध्ये बघा सामान्य प्रशासन विभाग राज्यसेवा 127 पदं, त्यानंतर महसूल व वन विभाग, लक्षात घ्या वन विभागासाठी सुद्धा आपले विद्यार्थी अप्लाय करू शकतात, तुम्ही इलिजिबल आहात, राईट. मेकॅनिकल वाले बिलकुल तुम्ही इलिजिबल तुम्ही पण असणार आहात, राईट. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी, राईट, 114 PWD आहे यावेळेस सिव्हिल वाले. वन विभाग 144, वनच्या पण खूप चांगली संधी आहे, राईट. वन विभागाची पण चांगली संधी आहे, ती पण तुम्हाला करायची. ओके, बघा याच्या तुमची AMVI जी आहे ती राज्यसेवे थ्रू नाही येत, म्हणजे ही जी स्टेट सर्व्हिसेस म्हणतो नाही, ती कंबाईन मधून येते AMVI, right, ती याच्यातून नाही येत. सर आपल्या UPSC ला पण करू शकतो, पण तेवढं वेळ पाहिजे. अप्लाय कशालाही करू शकता, पण चांगली आहे पोस्ट, होणारी संख्या आपली असते चांगली. ॲग्रिकल्चर वाले आणि आपले लोक हे इथं होण्याची संख्या चांगली असते, राईट. आता बघा अर्ज सादर करण्याचा कालावधी 28 मार्च 2025 रोजी दुपारी 2 वाजेपासून दिनांक 17 एप्रिल, राईट, 2025 रात्रीचे 12 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 17 एप्रिल 2025, राईट. त्यानंतर बघा वयोमर्यादा काय, तर तुमची अराखीव म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी 38 वर्षाची वयोमर्यादा आहे, क्लिअर. त्यानंतर मागासवर्गीयांसाठी 43, प्रावीण्यप्राप्त खेळाडू अराखीव 43, मागासवर्गीय 43, राईट, माजी सैनिक, राईट, यांच्यासाठी 43 हे एज लिमिट आहे. ओके, एज रिलॅक्सेशन जनरल जे तुम्ही म्हणता ते ARTO साठी. आता बघा ARTO साठी तुम्हाला इलिजिबिलिटी काय काय आहे हे लक्षात घ्या. ARTO साठी आता यांत्रिकी किंवा स्वयंचलित ऑटोमोबाईल अभियांत्रिकी मधील 4 वर्षाची पदवी, राईट. म्हणजे एक तर तुम्हाला यांत्रिकी म्हणजे मेकॅनिकल लागतं, मेकॅनिकल इंजिनिअरिंग लागतं, किंवा मग तुम्हाला ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग लागतं. ओके, आता तसं तर बघायला गेलं तर लायसन हे तुम्हाला लागणार आहे, पण लायसन नसलं तरी आता तर सध्या लागत नाही, तुमच्या मेन्सच्या एक्झाम पर्यंत लायसन असलं तरी चालतं, नाही तर ट्रेनिंगच्या वेळेस बघता येतं. त्या लायसनमुळे तुमचं काम अडतं असं नाही सध्या, क्लिअर आहे. लायसन लागतं ही गोष्ट खरी आहे, पण सध्याच्या घडीला तुमच्याकडे लायसन नसलं तरी चालतं, राईट. डिप्लोमा डिग्री बिलकुल चालतं, डिप्लोमा प्लस डिग्री वाले असतील ते सुद्धा अप्लाय करू शकतात, डिप्लोमा प्लस डिग्री वाले अप्लाय करू शकतात, राईट. डिप्लोमा प्लस डिग्री वाले अप्लाय करू शकतात.
त्याचसोबत बघा, MES साठी स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगची तुम्हाला डिग्री लागते मान्यता प्राप्त विद्यापीठामधून. त्यानंतर BE BTech civil आणि वॉटर मॅनेजमेंट, त्यानंतर BE BTech civil आणि एन्व्हायरमेंट पण चालतं, BE BTech structure चालतं, PWDच्या वॅकन्सीज आहेत या, BE BTech construction engineering and technology हे पण चालतं, यापैकी कुठलंही चालतं. मराठी भाषेचं तुम्हाला नॉलेज असणं गरजेचं आहे, राईट. आता बघा, ARTO ला तुम्हाला फिजिकल स्टँडर्ड काय लागते ते पण त्यांनी दिलेली आहे. ARTO साठी तुम्हाला फिजिकल स्टँडर्ड काय लागतं, तर पुरुष असतील तर उंची किती, 163 सेंटीमीटर कमीत कमी, राईट. महिलांसाठी 155 सेंटीमीटर, क्लिअर. त्यानंतर पुरुषांसाठी छाती 69 79 सेंटीमीटर, राईट, आणि फुगवल्यानंतर तुमची 5 सेंटीमीटरनं वाढली पाहिजे, राईट. त्यानंतर चष्म्यासह किंवा चष्म्याशिवाय चांगली दृष्टी आणि रंग अंधपणा म्हणजे तुमची कलर ब्लाइंडनेस नसायला पाहिजे, ओके, दृष्टी चांगली असायला पाहिजे, इन शॉर्ट, क्लिअर. मुलींसाठीही तेच चांगली दृष्टी असणं गरजेचं आहे, म्हणजे I site चांगलं असणं गरजेचं आहे. सर ARTO MES मधून यायला पाहिजे, नाही राज्यसेवेचा आहे ना मित्रा, मेन्सचा. आपली इच्छा खूप असते पण येत नाही. आता पद बघा, ओके, राज्यसेवेचे सॉरी एक्झाम पॅटर्न तुमचा, राईट. एक्झाम पॅटर्न जर बघायला गेलं तर तुमची प्री होणार आहे, ओके. प्री झाल्यानंतर एक्झाम पॅटर्न मध्ये तुमची प्रीची एक्झाम आहे. या प्रीच्या एक्झाम नंतर तुमचा MES चा कट ऑफ सेपरेट लागतो. MES चा कट ऑफ प्री मधून सेपरेट लागतो. कसा आहे हा? सेपरेट आहे, राईट. आणि ARTO जे म्हणतो आपण, ते ARTO जे आहे ते तुमचा राज्यसेवेचा जो कट ऑफ असेल, ओके, MPSC state सर्व्हिसेसचा जो कट ऑफ असेल तोच कट ऑफ तुमचा ARTO चा सुद्धा असणार आहे, राईट. जो प्रीचा कट ऑफ असेल तुमचा राज्यसेवेचा तोच तुमच्या ARTO चा सुद्धा असणार आहे, ओके. संयुक्त पूर्व परीक्षा एक तुमची होणार, राईट. त्यानंतर संयुक्त पूर्व परीक्षेचे गुण किती असतील तुमचे? 400, राईट. याच्यातून तुमचा कट ऑफ लागेल आणि तुम्ही गेले मेन्सला. मेन्स तुमची राज्यसेवेची होणार आहे 1750 मार्काची. त्यानंतर तुमची मुलाखत होणार आहे 275 मार्काची, क्लिअर. त्यानंतर तुमची MES ची एक्झाम होणार आहे 400 मार्काची, तुमची मेन्स असेल आणि 50 मार्काचं तुमचं इंटरव्ह्यू असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र वन सेवा परीक्षा 400 मार्काची तुमची मुख्य परीक्षा असणार आहे आणि मुलाखत तुमची 50 मार्काची होणार आहे, राईट. ओके. परीक्षा शुल्क तुमच्या 544 रुपयाचं परीक्षा शुल्क असेल मागासवर्गांसाठी, मागासवर्गीयांसाठी 344 रुपयाचं. आता बघा तुमच्या ARTOच्या ज्या वॅकन्सीज होत्या, एकूण पदं किती आहेत ARTO चे? 21 पद आहेत. मागच्या वेळेस थोडंसं 2 वर्षापूर्वी याचे जास्त पद होते.
राज्यसेवेतून होतं मित्रा, राज्यसेवेतून ARTO जे आहे ते तुमचं राज्यसेवेतून होतं. नॉन टेक्निकलचा सिलेबस आहे ARTO ला, MES ला फक्त टेक्निकलचा सिलेबस आहे. ओके, तर एकूण तुमचे पद किती आहेत? 21 आहेत. ओके, SC ST 2 1, त्यानंतर NTA 2, NTB 1, NTC 1, त्यानंतर NTD 1, इतर मागास वर्ग म्हणजे OBC तुमचे 2 आहे, राईट. SEBC चे 2 आहेत आणि हे EWS 2, असे एकूण 14 आरक्षित पद आहेत, राखीव 7 आहेत, असे 21 तुमचे पूर्ण पद झाली. त्यानंतर महिलांना किती रिझर्व्ह आहेत तेही सेपरेट त्यांनी दिलेलं आहे, राईट. आता स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा एकूण किती? 114 पद आहेत. या 114 पदापैकी सहाय्यक कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ चे 28 पद आहेत. ओके, SC ST 7 1, त्यानंतर NTA 2, NTB 2, NTC 2, right, OBC 8, त्यानंतर SEBC 3, okay, त्यानंतर EWS 2, असे एकूण 27 राखीव पद आहेत. क्लिअर, राखीव 1 आहे, असे एकूण 28 पद तुमचे असणार आहेत. आता बघा, सहाय्यक अभियंता श्रेणी अ, सॉरी, सहाय्यक अभियंता श्रेणी 1 गट अ, त्याचे 84 पद आहेत, त्याचे सॉरी 86 पद आहेत. हे किती होते? सहाय्यक कार्यकारी अभियंत्याचे 28 पद होते आणि हे आहेत 84, राईट. SC ST 18 1, त्यानंतर NTA 1, NTC 4, right. SBC चे तुमचे 2 आहेत, त्यानंतर SEBC चे 9 आहेत, EWS चे 9, एकूण आरक्षित 44, राखीव 42, असे 86 पद एकूण तुमच्यासाठी आहेत, एकूण आहेत. सर मेन्सला तरी टेक्निकल सिलेबस पाहिजेत होता मित्रा, नाही आता करू काय शकतो आपण, राईट. राज्यसेवेचे एकूण पद तुमचे 127 आहेत, त्यामध्ये सहाय्यक राज्यकर आयुक्त गट अ चे 79 पद आहेत. त्यानंतर बघा, हे आपली MES ची जी बॅच आहे ती प्रीची बॅच, राईट. दोन्ही आहेत, एक मराठी मीडियमची आहे, दुसरी इंग्लिश मीडियमची, दोन्ही बॅचेस आपल्या अवेलेबल आहेत. ज्यांना ती बॅचेस हवे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ॲप डाउनलोड करून घ्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि जे आपले मोठे बिग, आता कसं होतं मध्ये BMC आली ती बाकी एक्झाम आली त्याच्यासाठी छोटे छोटे ग्रुप बनवले ते, पण जे आपले मेन ग्रुप आहेत इग्नाइटचे, मेकॅनिकलचा इग्नाइट मेकॅनिकल, त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल. त्यानंतर इग्नाइट सिव्हिलचा आपला टेलिग्रामचा ग्रुप, इग्नाइट इलेक्ट्रिकलचा आपला टेलिग्रामचा ग्रुप, हे सगळे टेलिग्रामचे ग्रुप जॉईन करून घ्या. काही जरी मदत लागली तर आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा, 4x8996116. Okay, आणि चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. ओके सर, WRD कधी येणार आहे? WRDचा मी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येतोय, राईट. काही माहिती मी जी काढली ती तुमच्यापर्यंत उद्याला मोस्टली तो व्हिडिओ येईल. बऱ्याच दिवसापासूनच मी त्याच्यावर कामही करत होतो, आता ऑलमोस्ट काम झालं. WRD येण्याचे चान्सेस आहेत, कुठं अडकली ते मी त्याचे तुम्हाला सेपरेट एका व्हिडिओद्वारे सांगणार आहे.
ओके, RTI वगैरे दाखल केला होता, त्या RTI through सुद्धा माहिती मला मिळाली. ती माहिती मी उद्याच्या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवेल. काही 2-3 गोष्टी राहिलेल्या आहेत, त्या कव्हर करून मी उद्याला तुमच्यापर्यंत कळवेल. WRDचं एकदम चांगलं व्यवस्थितपणे आपण प्रिपरेशन करणार आहोत, करून पण घेणार आहोत. तुम्हाला लागेल ती मदत आपण WRD लाही करू. ओके, चान्स आहे, लवकरच आहे WRD. एप्रिलमध्ये मोस्टली WRD ची तुम्ही अपेक्षा करू शकता, राईट? सर इंटरव्ह्यू आहे, कशाचा इंटरव्ह्यू आहे? ARTO साठी कोणती बॅच जॉईन करायची? आता बघा, ही ARTO ची जी एक्झाम आहे ना तुमची राज्यसेवेसोबत चालते. राज्यसेवेची प्री, राज्यसेवेचीच तुम्हाला मेन्स द्यावी लागेल. दोन्ही गोष्टी राज्यसेवेच्याच कराव्या लागणार आहेत. क्लिअर? सर WRD mechanical का? हो, WRD mechanical जेईचं म्हणतो, इलेक्ट्रिकल पण आणि सिव्हिल पण, तिन्हीचंही बोलतोय मी. मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल या तिन्ही ब्रँचचं बोलतोय. ओके, MIDCचं मित्र आणखीन एक्झामचं खरंच अपडेट नाहीये, कोणाकडेच नाहीये सध्या, काही नाहीये त्याच्यावर. हा, ARTO कोण होत नसतं मित्रा, काही नाही, काही सगळे आहेत ना, बाकीचे पोरं आहेत ना, फक्त या कमेंट सेक्शन मधलेच नाही, बाकी जॉईन झाले जे राज्यसेवेची तयारी करतायत, राईट? त्यामुळं असं नाही करू शकत आपण. काही कसं असतं, कोणामध्ये काय गोष्टी दडलेल्या आहेत ना, ते आपण असं नाही सांगू शकत. क्लिअर? हो, नाही नाही, ARTO सिव्हिलवाले नाही मित्र, हो, ARTO mechanical वाल्यांसाठी आहे, मेकॅनिकल वाल्यांसाठी आहे, सिव्हिल वाल्यांसाठी MES होती, राईट? मेकॅनिकल वाल्यांसाठी ARTO. यावेळेस MES ला मेकॅनिकलला वॅकन्सीज नाहीत, सिव्हिलच्या वॅकन्सीज आहेत त्या, आणि सिव्हिलवाले PWDच्या वॅकन्सीज आहेत, त्यामुळे चांगली तयारी करा. AMVI ची ऍड 2025 मध्ये पूर्ण चान्सेस आहे येण्याचे, पूर्ण चान्सेस आहेत. ओके, चलो मी इथं थांबू का? Okay, thank you so much guys for listening me, thank you so much, right? हो हो हो, ओके, AMVIचा येस महेश होईल. AMVIचा तुम्ही इंटिग्रेटेडची बॅच जी आहे AMVIची ती घेऊन टाका, त्याच्यामध्ये WRD cover करून देऊ आपण, काय अडचण नाही. बघा BMCचा जो रिझल्ट आहे ना, आता सिव्हिलची सब इंजिनियरची एक्झाम थोडीशी लांबली, राईट? पहिल्यांदा अपेक्षित असं होतं की या मंथ एंड पर्यंत रिझल्ट पण येऊन जाईल, पण आता ती एक्झाम लांबल्यामुळे सोबत लावू शकतात मे बी रिझल्ट, सांगता येत नाही. मी काही दिवसात ते पण क्लिअर करेल तुम्हाला. नाही नाही, MCQ pattern, आता ही डिस्क्रिप्टिव्हची एक्झाम आहे, डिस्क्रिप्टिव्ह आहे ना सगळं आता. चलो ठीक आहे, okay, thank you so much guys, thank you so much. खूप शॉर्ट नोटीसवर एवढे जण तुम्ही लाईव्ह आलात, खूप चांगलं वाटलं. ओके, लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. Thank you so much.